nirbhid swarajya T V, पर्याय आमचा, निवाडा तुमचा.
खामगाव शहर वाढतंय तशी शहराची पाण्याची गरज देखील वाढणार याची कल्पना तत्कालीन नगराध्यक्ष सुभाषराव देशपांडे यांना होती. म्हणून त्यांनी सन दोन हजार चाळीस पर्यंत शहराला चोवीस तास नियमित पाणी पुरवठा व्हावा म्हणून शिर्ला येथील धरणावरून खामगाव शहराला पाणी पुरवठा व्हावा असा ठराव नगर परिषदेत घेऊन दोन हजार पाच साली वाढीव पाणी पुरवठा योजना शासनाकडे प्रस्तावित केली होती. प्रस्ताव मंजूर व्हावा म्हणून भाजप नगरसेवक, पत्रकार व नागरिकांना सोबत घेत आमरण उपोषणाला देखील ते बसले होते. अखेर सन दोन हजार आठ साली शिर्ला नेमाने येथील योजनेला मंजुरी मिळाली व एकतीस जुलै दोन हजार नऊ या दिवशी योजनेची वर्क ऑर्डर देण्यात आली. मात्र त्यावेळेस सर्वात आधी धरणावर विहीर बांधून धरणापासून शहरापर्यंत पाईपलाईन टाकणं गरजेचं होतं. राजकीय स्वार्थापोटी असं न करता तत्कालीन सत्ताधाऱ्यांनी शहरातील अंतर्गत भागात पाईपलाईन टाकली, मीटर बसवलं व असं भासवण्यात आलं की बस आता खामगावला पाणी मिळेलच. पण त्याचा काही एक फायदा खामगावकरांना झाला नाही, कारण त्या पाईपलाईनमध्ये पाणी येईल तरी कुठून? कारण धरणापासून शहरापर्यंत पाणी आणण्याकरता सर्वप्रथम धरणावर विहीर बांधून ते पाणी जलशुद्धीकरण केंद्रापर्यंत आणणं व तेथून शुद्ध करून पाण्याच्या टाकीपर्यंत आणणं व नंतर पाईपलाईनद्वारे घरापर्यंत पोहोचवणं गरजेचं होतं. परंतु असं कोणतंही काम झालेलं नसल्यानं नागरिकांना या वाढीव पाणी पुरवठा योजनेचं पाणी मिळू शकलं नाही. तसेच दोन हजार नऊ ते दोन हजार चौदा या काळात महत्त्वाचं असं काहीच काम झालं नाही. मात्र राज्यात युतीची सत्ता आल्यानंतर दोन हजार पंधरामध्ये लोकनेते स्वर्गीय भाऊसाहेब फुंडकर यांनी या महत्त्वाकांक्षी योजनेला गती दिली. वेळोवेळी पाठपुरावा करून अधिकाऱ्यांच्या बैठक घेऊन अडचणी सोडवल्या. तसेच आमदार ॲडव्होकेट आकाशदादा फुंडकर यांनी रखडलेली ही योजना कार्यान्वित करण्यासाठी प्रयत्नांची पराकाष्ठा करत मुंबई हायकोर्टातील केस असो किंवा इतर न्यायालयीन प्रक्रियेचा वेळोवेळी पाठपुरावा करून हे प्रकरण मार्गी लावलं. सध्या खामगाव शहरातील रावण टेकडी व शेलोडी रोडवरील चांदमारी येथे एकवीस लाख लिटर क्षमतेच्या पाण्याच्या दोन टाक्यांची निर्मिती झाली आहे. तसेच खामगाव ते शिर्ला नेमाने येथील मन धरणापर्यंत त्रेचाळीस किलोमीटर अंतराची पाईपलाईन टाकण्याचं काम पूर्ण झालंय. योजनेचं काम जवळपास पूर्णत्वास गेल्यामुळं आता खामगावकरांच्या जिव्हाळ्याचा प्रश्न अखेर मार्गी लागलाय. सहा जुलै रोजी शहरातील नीलकंठ नगर, शिवाजीनगर, शौकत कॉलनी या भागात प्रायोगिक तत्वावर पाणी पुरवठा सुरू झालाय. आमदार ॲडव्होकेट आकाशदादा फुंडकर यांनी नळाच्या पाण्याचा कॉक सुरू करून पाणी पुरवठा योजनेचा शुभारंभ केला. तसेच त्याच पाण्यानं शिवाजीनगर भागातील ओंकारेश्वर मंदिरामध्ये जलाभिषेक देखील केला. तसेच अवघ्या काही दिवसात संपूर्ण खामगाव शहराला त्यांच्या हक्काचं पाणी मिळेल यात काही शंका नाही आणि यामुळेच खामगाव शहरातील सर्वसामान्य जनता आनंद व्यक्त करते. तसेच आमदार आकाशदादांच्या प्रयत्नाने शहरात पाणी आलं, त्यांच्या या कामाला उत्तुंग प्रतिसाद देत नागरिक आभार देखील व्यक्त करतात.
बुलढाणा जिल्ह्यातील महत्त्वाच्या घटना आणि घडामोडी पाहण्यासाठी तुम्ही निर्भीड स्वराज्य या चॅनलला अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच जाऊन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि फेसबुक पेजला शेअर आणि लाईक करा. पाहत रहा निर्भीड स्वराज्य.